अध्यक्ष मोदय विरोधी पक्षाच्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष मोदय आज आद जर राज्यात जे सरकार आहे ते प्रत्येक बाबीवर आहे महागाई असेल बेरोजगारी असेल शिक्षण असेल आरोग्य असेल या सगळ्या बाबीवर अपयशी ठरलेला आहे अध्यक्ष मोदय आपल्याला वाटतं की महागाईचा फटका फक्त शहरी भागात लोकांना बसतो अध्यक्ष मोदय महागाईचा फटका खरा तर शेतकऱ्यांनी बसतो अध्यक्ष मोदय मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो हे दिवस रात्र ज्या केंद्र सरकारचं गुण गात असतात ते सरकार दोन हजार तेरा मध्ये येताना त्यांनी घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू पण आपण बघितलं शेतकऱ्यांचं उत्पन्न तर दुप्पट झालं नाही पण उत्पादन खर्च दुप्पट झाला अध्यक्ष महोदय दोन हजार तेरा साली डी ए पी ची एक खताची बॅग सहाशे सतरा रुपयाला मिळत होती आज दोन हजार तेवीस ला तीस डी ची बॅग जवळपास बाराशे रुपये द्यावे लागतात शेतकऱ्यांना अध्यक्ष मोदय खताच्या किमतीत दुप्पट वाढ झाली परंतु अध्यक्ष मोदय आम्हाला आपल्याला सांगायचे की दोन हजार तेराच्या मे मध्ये सोयाबीनचा भाव पंच्याऐंशी चोवीस रुपये होता आजचा भाव जर बघितला तर आज सेहेशे से पंच्याऐंशी रुपये भाव हो आहे अध्यक्ष मोदय दहा वर्षात फक्त सोयाबीन मध्ये एकशे एकसष्ट रुपये वाढलेत म्हणजे अध्यक्ष महोदय शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट व्हायचं हो तर लांबच पण उत्पादन खर्च दुप्पट वाढ झाली अध्यक्ष महोदय कांदा निर्यात बंदीचा निर्णय सरकारने घेतला ज्या ज्यावेळेस शेतकऱ्याकडे एखादं पीक येतं आधीच शेतकरी दुष्काळ अवकाळी गारपीट ह्याने त्रस्त आहे अशात कसा तरी तो कांदा पिकवतो आणि कांद्याला दोन पैसे मिळणार म्हणलं की सरकारने कांदा निर्यात बंदीचा भाव घेतला अध्यक्ष महोदय आपण बघतोय काल सरकारनं सांगितलं की आम्ही कांदा खरेदी करू दोन लाख टन कांदा खरेदी करू कांद्याची महाबँक बनवू हे कधी जोपर्यंत तोपर्यंत जोपर्यंत सरकार हे कांद्या बैठका घेत महाबँक बनवेन तोपर्यंत शेतकऱ्याला तो, शेत तो कांदा व्यापाराला विकावा लागेल अध्यक्ष मोदय ज्यावेळेस शेतकऱ्याकडला कांदा संपेल त्यावेळेस कांदा खरेदी केंद्र सरकार चालू करेल कांद्याचा कांद्याची महाबँक बनवेल अध्यक्ष मोदय मागच्या वर्षी ही सरकारनं साडेतीनशे रुपये कांद्याला अनुदान जाहीर केलं आमच्या धाराशिव जिल्ह्या बाबतीतच अध्यक्ष मोदय आपल्याला सांगू इच्छितो की एकवीस कोटी रुपये अनुदान मंजूर होतं त्यातलं फक्त सहा कोटी रुपये अनुदान शेतकऱ्यांना दिलंय जवळपास पंधरा कोटी रुपये अनुदान साडेतीनशे रुपये प्रमाण जाहीर केलं अद्याप शेतकऱ्यांना खात्यावर मिळालेलं नाही अध्यक्ष मोदय त्याचबरोबरीनं उन्हाळी कांद्याच्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांनी प्रस्ताव दाखल केलेत धाराशिव जिल्ह्यातल्या तेही अनुदान अजून मिळालेलं नाही अध्यक्ष मोदय मला आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचंय पीएम किसानचं किंवा नमो किसानचं सरकार खूप गवगवत धाराशिव जिल्ह्याचं उदाहरण देतो मी पहिला हप्ता अध्यक्ष महोदय दोन लाख चौऱ्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळाला आता शेवटचा पंधरा हप्ता मिळाला त्यावेळेस फक्त एकोणऐंशी हजार शेतकरी उरलेत जवळपास दोन लाख दहा हजार पंधरा हजार शेतकरी या योजनेतून वगळले गेलेत कमी झालेले आहेत अध्यक्ष महोदय शेतकरी तहसीलकडे जा कृषीकडे जा रोज चकरा मारतो ह्या ज्या योजनेचा गावगाव करून चालू करताना ज्या पद्धतीने केला जातात त्या पद्धतीने पुढे त्या कार्यान्वित होत नाहीत ह्याही आपण मला आपल्या जाऊन द्यायचंय अध्यक्ष महोदय शेतकऱ्याला सहा हजार बारा हजारपेक्षा शेतकऱ्याला त्यांच्या मालाचा भाव दिला तर तो ह्या सहा हजार बारा हजारच्या चा लागणार नाही असं ना मला वाटतं अध्यक्ष महोदय बेरोजगारीच्या बाबतीत बोलायचं झालं तर राज्यात आपले उद्योग गुजरातला पळवून नेले त्यानंतर सांगण्यात आलं की आपल्याला मोदी साहेब यापेक्षा मोठा कुठला तरी उद्योग देणार आहेत हा उद्योग येणार कधी हे मला आपल्याला माध्यमातून सरकारला विचारायचंय अध्यक्ष मोदय आपण बघतोय की एमपीएससीची परीक्षा दोन हजार चोवीस ची जी एमपीएससीची परीक्षा होणार आहे ही जुन्या पॅटर्न नुसार होणारी शेवटची परीक्षा आहे अध्यक्ष मोदय माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे की ज्या रिक्त जागा आहेत त्या सर्व जागाची जाहिरात काढून ह्या परीक्षा घ्याव्यात त्यामुळे जे जुन्या पॅटर्न प्रमाणे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा त्यांना त्या लाभ होईल अध्यक्ष महोदय आपण बघतोय की जवळपास दोन ते अडीच लाख पद ही आहेत आज जेवढी पदं रिक्त आहेत तेवढ्या पदाच्या जाहिराती निघत नाहीत सरकारला विनंती आहे की वर्षा हे उमेदवार विद्यार्थी नोकरीची जाहिराती निघायची वाट बघताय तयारी करतायत तर आपण ती जाहिरात काढावी अध्यक्ष महोदय गृह विभागावर बोलायचं झालं जवळपास सत्तावन्न हजार पोलिसांची भरती होणं अपेक्षित आहे परंतु तेवढी भरती अजून निघालेली नाही मुलं रोज तयारी करतायत उद्या आज निघल जाहिरात उद्या निघल जाहिरात काही काय मुलांची वय निघून चाललीत तरी ही आपण लवकर भरती काढावी अध्यक्ष महोदय सरकारच्या वतीनं मान्य उपमुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं जे होमगार्ड निष्काम सेवा करतात त्यांना एकशे ऐंशी दिवस काम देण्याचं परंतु त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही त्याचीही अंमलबजावणी करावी त्याचबरोबरीन गाव कामगार पोलीस पाटील हे मागच्या वर्षी त्यांनी मोर्चा आणला होता याही वर्षी मोर्चा आणला होता सरकारच्या वतीने त्यांचं मानधन वाढ असेल किंवा बाकीच्या योजनेच्या बाबतीत त्यांना आश्वासन दिलं जात आहे परंतु अंमलबजावणी होताना दिसत नाही अध्यक्ष मोदय आपण बघतोय शहरात जरी ड्रगचं प्रमाण असलं गावोगावी तर देशी दारूचं प्रमाण गावोगावी खूप आहे महिलांना खूप त्रास होतो ह्याला पोलीस डिपार्टमेंट धकलतं उत्पादन शुल्क विभागावर उत्पादन शुल्क विभाग ढकलत पोलिसावर त्यामुळे याही बाबत कारवाई होणं गरजेचं आहे अध्यक्ष मोदय बंदी तर आपल्या राज्यात फक्त नाव आला आहे प्रत्येक चौका चौकात गुटखा खुलेआम विकला जातो हेच का गृह विभागाचं यश किंवा गृह विभागाचं ह्या गुटखाबंदीवरचं लक्ष अध्यक्ष मोदय महिला सुरक्षेच्या बाबतीत सरकार गंभीर आहे सांगितलं जातं मी माझ्या धाराशिव मतदारसंघात धाराशिव शहराचं उदाहरण देतो दोन हजार अठरा साली एकोणीस साली दीड कोटी रुपये धाराशिव शहरातील सुरक्षे महिला सुरक्षेसाठी मुलींच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही बसवण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमार्फत जिल्हा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाला केलेत अद्यापपर्यंत ते काम झालेलं नाही अद्याप सीसीटीव्ही बसणार हेच का गतिमान सरकार अध्यक्ष मोदय एका बाजूला दुधाचे भाव कमी झाले तीन महिन्यापूर्वी अडतीस रुपये असणार दुध आज सव्वीस रुपयावर आले पण ग्राहकाला मिळणार दुधाचे भाव कमी झालेले नाहीत परंतु दुसऱ्या बाजूला दुधाची भेसळीवढ्यात मोठ्या प्रमाणावर होते हे बेसर रोखण्यास हे सरकार अपयशी ठरलेलं आहे ही जर बेसर रोकली तर निश्चितच शेतकऱ्या दुधाला चांगले भाव मिळतील असंही मला आपल्याला याप्रसंगी सांगायचंय अध्यक्ष महोदय दे।